नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत असा. आणि आता आम्ही जातोय कोंडुरा बीच वेंगुर्ला. आमच्या इकडचे 4-5 जण आहेत आणि आम्ही सर्वजण मिळून जाणार. सो चला तुम्ही पण या आमच्याबरोबर. सगळेजण आम्ही असोत. आणि आजचं ब्लॉग थोडं मालवणी प्लस मराठी असं काहीतरी मिक्स होणार आहे. बघू, मालवणी तर मालवणी, नाही तर मराठी तर मराठी, मिक्स पण असेल. तर चला तुम्ही पण या आमच्यासोबत. बाकीचे आहेत ते वर राहिलेत मला. सो मित्रांनो, आज असा सोमवार आणि आज असा रिपब्लिक डे म्हणजे प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. आणि आता आम्ही भटपावणीमध्ये पोहोचलो, आरोंदा भटपावणी. तिथून मला वाटतं आमचं 25 किलोमीटर वगैरे असेल कोंडुरा बीच. सो आणि माझ्यासोबत माझा ड्रायव्हर, पर्सनल ड्रायव्हर बंटी सागावकर आहे. बंटी सागावकर. <laughs> आणि बाकीचे 4 गाड्या फाटून येत आहेत, म्हणजे फाटीमागसून 4 गाडी येतात. त्याच्यात आमच्या बाजूचेच सगळेजण आहोत मित्र, एक दोन वाड्यातले. तर चला, कसा काय असता, कसं काय, तुम्ही खूपदा गेले असतील कोंडुरा बीच, पण माझी फर्स्ट टाइमच हा. मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आरवलीक आणि तुमच्या बाहेरसून व्ह्यू दाखवते आमच्या वेतोबाचं. आरवलीक येऊन जर तुम्ही वेतोबाचं दर्शन घेऊन नाही तर काय केलं? आम्ही आता फिरायला जातो, मग आम्ही बाहेरून थांबून बाहेरून दर्शन घेऊन पुढे जातो. सो तुम्ही पण बघा, आतमध्ये जाणार ना, म्हणजे बाहेरून दर्शन घेऊन पुढे जातो. चला. मित्रांनो, बाहेर दर्शन घेऊन आलेला, म्हणजे बाहेरूनच दर्शन घेतलं देवा तुपा. आणि आता आमचे येत आहेत, आपण आता निघू. 15-20 किलोमीटर, 15 किलोमीटर राहुला ना रे वंडी, 15 किलोमीटर राहुलेला असा. आणि let's go.
काय झाला माझ्या सगळा ब्लॉग.
तर मित्रांनो, आता मी वेंगुर्ल्यात पोहोचलो आणि वेंगुर्ल्यातून इकडून 10 किलोमीटर आहे, आम्ही तिकडे जाणार. बाकीचे सगळे पाठी आहोत आणि केक पण घेतला. एका भावाचा बर्थडे होतो 2 दिवसापूर्वी, त्याचा केक पण कटिंग करूचा. आता चला, गर्दी तुम्ही पाठीमागे बघितलं असताना, कारण मांचीश्वरची म्हणजे वेंगुर्ल्यातली सर्वात फेमस जत्रा मांचेश्वर अशी जत्रा असा आणि गर्दी एक एक टॉप लेवलची गर्दी असा. आम्ही बाहेरूनच दर्शन घेतला, तुम्ही कॅप्चर पण बाहेरूनच केला. चला आता भेटूया कोंडुरा बीचवर. मित्रांनो, सडनली प्लॅन चेंज झाला आणि आम्ही इकडे लाईट हाऊसकडे पोहोचलो आणि आता आम्ही त्या एका बाईचा केक कट करणार, तर तुम्हाला पण दाखवतो. चला. आम्ही आता लाईट हाऊसच्या साईडला आलो आहे आणि एवढी पॉवरफुल व्ह्यू आहे, एकदम भारी, एकदम मन प्रसन्न. सनसेट पण होत आहे, एकदम भारी वाटत आहे. आणि तिकडे खाली <laughs> म्हणते कसं वाटतं तू काय सर येऊन?
अरे काय तुका सांगा आता, काय सांगा शकत नाही.
होय, पण काय तर सांग ना, काय कसं वाटतं, कसं वाटतं, काय वाटतं?
एकदम असा भारी.
भारी आहे ना?
ती बोट बीट फिरता त्याच्यात पॉवरफुल एकदम.
सनसेट बघून कसं वाटतं? एकदम पॉवरफुल ना?
होडी फिरता त्याच्यात बसांसारखे वाटता.
<laughs>
<laughs> काय आता तुका सांग.
होडी आहेत एक दिवस म्हणजे. अरे होडी काय, आपल्याकडे होडी आहे, तू बसाक ना कितकी होडी बसले म्हणे. तो बघ कितको कष्ट करता घंटी नुसते गाडी चालत असते, पप्पाचे पैसे वेस्ट करताय नुसते.
हो, सुट्टा घेऊन बिचारो येता.
हो, आणि तू <laughs> सुट्टा नाही ते. चला मित्रांनो, आता आम्ही जातोय कोंडुऱ्याच्या बीचवरती, मग तुम्हाला तिकडचं पण दाखवतो थोडं. खूप मला वाटतं आता वाजलेत 5:45, म्हणजे आम्हाला जायला तिकडे 20-25 मिनिटं, म्हणजे ऑलमोस्ट मला वाटतं काळोखच होईल. तर मित्रांनो, हळूहळू आमचा आता प्लॅन चौपट जाता, कारण हय वाजले आमका 5:45. किती वाजले म्हणते?
पावणे सव्वा हो.
सव्वा सहा, 6:15 वाजले आणि आता आम्ही इकडून लाईट हाऊसकडून निघालो, म्हणजे आपल्याला पोहोचायला आणखी 20-25 मिनिटं लागतील रे.
हो लागते.
मग आपल्याला काहीच दिसणार नाही असं मला वाटतं. तरी व्हिडिओचा मी एंड इथेच करणार आणि जर समजा का तिकडे क्लिक करायला म्हणजे काही चांगलं व्ह्यू वगैरे भेटलं, काहीतरी दिसतं, तर मी व्ह्यू क्लिप काढेन आणि ते ऍड करेन नंतर. तर चला.
मित्रांनो, अथांग प्रयत्न करून आम्ही आता इकडे कोंडुरा बीचवरती पोचलो आणि आमचे बाकीचे मला वाटत नाही की ए बंटी चप्पल काय की ते पोचणार. तोपर्यंत आम्ही एक 2-3 क्लिप हे करतो. इकडे मंदिर पण आहे, कसलं मंदिर आहे काय माहीत नाही, बघू तुम्हाला पण दाखवतो कसं काय व्ह्यू आहे तो. श्रीदेव लिंगेश्वर मंदिर कोंडुरा. मित्रांनो खरंच भारी भारी ठिकाण, एकदम पॉवरफुल ठिकाण असा. आणि आमचे दोघ 4-5 जण, किती 4 जण ना रे ते, 4 गाडी आमच्या आता टोटल 4 गाडी आहे आणि त्याच्यात 8 जण आमच्या आता पाठीमागेच राहिले. फायनली मित्रांनो आमचे भाई लोक पण इकडे इलेले असत आणि एक नंबर पॉवरफुल, म्हणजे फुल एकदम पैसा वसूल. 1.5 तास जो आम्ही ट्रॅव्हल करून इकडे येलो ना, एकदम पैसा वसूल, म्हणजे भारीच, म्हणजे एकदम शांत पीसफुल. आता संध्याकाळचा टाइम आहे त्याच्यामुळे गर्दी पण थोडी म्हणजे कमी आहे, म्हणजे एकदम भारीच. लोकेशन पण एकदम भारीच, नारळांची वगैरे झाडं आहेत, खूप भारी. आणि गर्दी पण लिमिटेडच आहे अशी, म्हणजे एकदम खूप एकदम क्राऊड, एकदम रश नाही खूप, त्याच्यामुळे खरंच खूप भारी वाटतंय. आणि आता इकडे सनलाईट पण नाही, त्याच्यामुळे सनलाईट असती तर आणि मजा आली असती, पण ते आता सनलाईट पण नाही, तरी पण एवढा भारी व्ह्यू इकडे भेटतोय, बेस्ट नेक्स्ट लेवल. तुम्ही पण नक्कीच या इकडे. आणि मित्रांनो, काही गोष्टी असे आहोत ते फिरल्याशिवाय अनुभव करू येणार नाही. तसाच एक आपल्या सुंदर कोकणातील सुंदर वेंगुर्ला गाव आणि वेंगुर्ला गावात भारीच नेक्स्ट लेवल कोंडुरा बीच. खरंच खूप मस्त, मन प्रसन्न आणि शांत. तिकडे तुम्ही फर्स्ट एंट्रन्सवरती आलात तर तुम्हाला ते लिंगेश्वरचं ते देऊळ भेटणार मस्त. म्हणजे तिकडूनच स्टार्टिंग आणि छोटासा रस्ता आहे, नारळाची झाडं आहेत. तिकडून तुम्ही येणार सरळ सरळ खाली, मग तुम्हाला ते बीच म्हणजे तिथूनच बीच दिसणार आणि मग तुम्ही त्या बीचवरती प्रवेश करणार. खरंच एकदम भारीच. आणि खरंच म्हणून हे फिरणं वगैरे इम्पॉर्टंट असतं ते. आणि हे थोडं तुमच्यासाठी पण कॅप्चर केलं आहे. आवडलं असेल तुम्हाला हा व्हिडिओ तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आवडलेली म्हणजे गोष्ट असेल तर ती कमेंटमध्ये कमेंट करा. भारीच. आणि तुम्ही पण एक दिवस या, नक्की या, व्हिजिट करा इथे. खरंच खूप भारी आहे, नेक्स्ट लेवल. चला, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी भेटूया पुढे. बाय.